पातूर पंचायत समिती अंतर्गत आलेगाव ग्रामपंचायतचा गेल्या काही दिवसापासून भोंगळ कारभार सुरू आहे. वॉर्ड क्रमांक पाच मध्ये गटारांची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याने जागोजागी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. राजकीय पुढाकाराच्या घरासमोर काँक्रिटीकरण रस्ते बनलेले आहे, मात्र गोरगरिबांच्या घरासमोर घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. गोरगरिबांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार सुरू असल्याने अद्यापही दखल घेण्यात आली नाही. परिणामी ग्रामस्थांना विविध आजाराला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना आर्थिक भरदंड सुद्धा सहन करावा लागत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेणे गरजेचे आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
हाँ, दिख रहा नहीं क्या? हाँ, ग्राम पंचायत को दिख रहा नहीं क्या? यहाँ लोग रहते, इंसान रहते, आने जाने की तकलीफ हो रही हमको. हाँ, ये ग्राम पंचायत को दिख रहा नहीं क्या ये? हाँ, क्या यहाँ कैसा चलना फिरना दुश्वार होगा हमारा? हाँ, टोंगले इतने पाँव फंस रहे हमारे. ये दिख रहा नहीं रास्ता? खाली वो बस नाम कुछ है. खाली मतदान आया के सब बरोबर आते, घर दिखता हमारा तुमको मतदान के टाइम में? जब आपने दिख रहा क्या तुमको? हाँ, देखो, जरा कोशिश करो रास्ते बनाने की हमारी तरफ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.